आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर जालना रस्त्यावर वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू. जिंतूर जालना महामार्गावरील LIC कार्यालयासमोर शुक्रवार 8 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या जड वाहनाच्या पायी चालणाऱ्या इसमांना चिरडले. या भीषण अपघातात इसमाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर काही नागरिकांनी जखमी अवस्थेत जखमीला तातडीने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळ व नागरिकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. घटनास्थळी उपस्थित प्रत्यक्षदर्शीच्या असलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव विशालकुमार कांबळे असून ते बालवाडी कार्यालयात कर्मचारी म्हणून कार्यरत असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान अपघात घडताच वाहन चालकाने पळ काढले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ॲडव्होकेट शेख आसिफ पटेल यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. परभणी शहरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व, हजरत टिपू सुलतान युवा मंच अध्यक्ष, MIM पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष, विधितज्ञ शेख आसिफ शेख युसुफ पटेल यांनी आपल्या समर्थकासह मुंबईत झालेल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमात काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री अमित देशमुख यांनी त्यांचे स्वागत करून अभिनंदन केले. आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली ते सामील झाले. यावेळी काँग्रेस पक्षाचे माजी खासदार हुसेन दलवाई, खासदार मोहन जोशी, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते अतुल लोंढे, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष नदीमभाई इनामदार, सिद्धार्थ हत्तीअंबिरे, बाळासाहेब देशमुख, रविराज देशमुख, भगवान वाघमारे, शेख नासेर, अकबर जहागीरदार, अमोल जाधव, अमजद देशमुख, जावेद देशमुख यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक जण उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट आसिफ पटेल यांनी काँग्रेस पक्षात सामील झाल्याबद्दल सांगितले की भविष्यात आपण देश आणि राष्ट्राची लढाई लढू आणि जिंकू. आपण शोषित वर्गाचा आवाज बनू. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण सामाजिक न्यायासाठी, अल्पसंख्याक मुस्लिम समुदायासाठी, वंचित वर्गाच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, तरुणांच्या भविष्यासाठी, देशातील सामान्य माणसाच्या मूलभूत गरजासाठी लढू, असे मत व्यक्त केले.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी रवळगाव येथे अन्नत्याग उपोषण. सेलू तालुक्यातील रवळगाव येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भीमराव कोकाटे यांनी आज दिनांक 9 ऑगस्ट शनिवार रोजीपासून अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या: मराठवाड्यातील जालना जिल्हा व परभणी जिल्ह्यामधील सेलू तालुक्यातील जवळपास 60 गावांना पाणी मिळावे, शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळावी, शेतकऱ्यांच्या मालांना योग्य भाव मिळावा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे या मागणीसाठी कोकाटे यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला असल्याचे सांगितले. परंतु शासनाने त्याची दखल घेतली नसल्याने त्यांनी उपोषणाचा पवित्रा घेतला असल्याचे कोकाटे यांनी सांगितले. जिंतूर आगाराच्या एसटी बसमध्ये पाणीच्या गळतीने प्रवासी त्रस्त. जिंतूर आगाराच्या परभणी जिंतूर अमळनेरला जाणाऱ्या बसला गळती लागल्याने प्रवाशांना हातात छत्री घेऊन प्रवास करावा लागला. गळक्या बसमधून त्रास सहन करत प्रवाशांना प्रवास पूर्ण करावा लागला. महामंडळाच्या दुर्लक्षामुळे गळक्या बस रस्त्यावर धावत आहेत. या गाड्यामधून प्रवास करताना प्रवाशांना छत्र्या धरून बसण्याची वेळ आली आहे. शुक्रवार सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू होती. परभणी, झरी, बोरी, जिंतूर ते अमळनेरकडे जाणाऱ्या MH 14 BF 1950 या बसमध्ये काही प्रवासी बसले होते, परंतु सदर गाडीला गळती लागली होती. पावसाचे पाणी गाडीमध्ये पडत असल्याने प्रवाशांना जिंतूर बसस्थानकापर्यंत हातात छत्री घेऊन प्रवास करावा लागला. या प्रकारामुळे प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एसटी महामंडळाच्या गालथान कारभाराचा फटका प्रवाशांना बसला. जिंतूर ते अमळनेर या लांब पल्ल्याची गाडी चांगली परिस्थिती देणे आवश्यक असताना गळके वाहन देण्यात आले. बसमध्ये पाणी टपकत असल्याने सीट आलेल्या तर काही प्रवाशांनी पावसापासून वाचण्यासाठी हातात छत्र्या घेतल्या. जिंतूर आगारातून धावणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या चांगल्या सुस्थितीत असल्यावे अशी मागणी प्रवाशातून होत आहे. झाडाला राखी बांधून पर्यावरणाचा संदेश देत साजरी केली राखी पौर्णिमा. सेलू तालुक्यातील मौजे बालूर येथील शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा येथे आज दिनांक 9 ऑगस्ट शनिवार रोजी क्रांती दिन म्हणून साजरा करण्यात आला. तसेच रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. इको क्लब आणि अटल टिंकरिंग लॅबच्या मदतीने 12वीच्या विद्यार्थिनीने अटल लॅबमध्ये राख्या तयार करून शालेय परिसरातील झाडांना राख्या बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य रमेश नखाते यांनी विद्यार्थ्यांना वृक्ष लागवड आणि संवर्धनाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य सुरेश नखाते, सतीश साबळे, सुमेध आवटे, वैभव सुरडकर, Jijabhau Nakhate, Gajanan Mahale, Balaji Mule, Datta Levade, Hanumant Honrao, Govind Kendre, Ashok Survase, Bhagwan Pallewad, Pradeep Kamble, Deepak Thombare, Savita Shelke, S K. Indurkar, Manik Nakhate, Rajesh Panjhade, Suresh Shinde, Balu Gore, Devidas Kute यांनी परिश्रम घेतले. फुलेनगर जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. सेलू शहरातील फुलेनगर भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आज दिनांक 9 ऑगस्ट शनिवार रोजी क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिनानिमित्त 31 शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. संयोजक सुनील गायकवाड यांनी हात मदतीचा तुमच्या आमच्या सहकार्याने या उपक्रमाअंतर्गत 31 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी सैनिक विठ्ठल ठाकूर, पद्माकर वाकडीकर, सुयश नाईकवाडे, संयोजक सुनील गायकवाड, अखिल भारतीय ग्राहक पंचायत सेलू तालुका अध्यक्ष सतीश जाधव, निर्मिक क्लासेसचे संचालक शुकाचार्य शिंदे, देवेंद्र अण्णा कुरा, मुख्याध्यापक भुजंग थोरे यांची उपस्थिती होती. तालुकास्तरीय कॅरम क्रीडा स्पर्धेत सर सय्यद अहमद खान शाळेचे यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणा अंतर्गत तालुका क्रीडा कार्यालयातर्फे दरवर्षी घेण्यात येणाऱ्या पावसाळी क्रीडा स्पर्धेत सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेने या वर्षी 14 वर्ष वयोगटातील कॅरम या स्पर्धेत शाळेतील तालुका स्तरावर अंशरानास शेख जवाद या विद्यार्थिनीने पहिला क्रमांक मिळवला व परभणी जिल्ह्यातील स्पर्धेत आपले नाव नोंदविले. विजयी खेळाडूला शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख अब्दुल तल्हा यांचे मार्गदर्शन लाभले. विजयी खेळाडूचे कौतुक शाळेचे मुख्याध्यापक शेख जावेद यांनी केले. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीने बांधली मोदी व फडणवीस यांना काळी राखी. परभणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 6 लाख शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या केल्या, त्या सर्व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या कृषी धोरणामुळे दररोज होत असलेल्या आत्महत्या थांबविण्यासाठी वेदनेचा धागा हा कार्यक्रम आज दिनांक 9 ऑगस्ट शनिवार रोजी घेण्यात आला. परभणी शहरामध्ये हा कार्यक्रम शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी घेण्यात आला. या कार्यक्रमात देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुखवटे घातलेल्या कार्यकर्त्यांना परभणी तालुक्यातील माडसोन्ना येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी भगवान टेकाडे यांच्या पत्नीने काळ्या राख्या बांधून सरकारच्या कृषी धोरणाचा निषेध केला. तसेच सरकारने कृषी मालाला हमीभाव व कर्जमाफी देऊन भविष्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्या व शेतकरी कुटुंबातील माता भगिनींचे सिंदूर वाचवावे अशी विनंती यावेळी करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व उपस्थित शेतकऱ्यांनी केंद्र व राज्य सरकारच्या कृषी धोरणाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पहलगाम येथील दुर्दैवी आतंकवादी हल्ला झाल्यावर ज्या पद्धतीची तत्परता दाखवून केंद्र सरकारने ऑपरेशन सिंदूर राबवले, तीच तत्परता व संवेदनशीलता केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत दाखवणार आहे का व राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी प्रयत्न करून महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबाच्या माता भगिनीचे सिंदूर वाचवणार आहे का, असा प्रश्न यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी केंद्र व राज्य सरकारला उपस्थित केला. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी भगवान टेकाडे यांच्या पत्नी भगीरथी टेकाडे, सुषमा देशपांडे, सोनारी खिल्लारे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, दिव्यांग आघाडी जिल्हाप्रमुख केशव जाधव, जिल्हा सचिव रामेश्वर पुरी, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, सरचिटणीस वैभव संघई, ऑटो संघटना शहर प्रमुख शंकर दामोदर, पिंगळी सर्कल प्रमुख सूर्यकांत आगलावे, हेमराज गरुड, अनंता गरुड, दिलीप गरुड, गंगाराम लिजडे, शेषराव लिजडे, पप्पू राऊत, कोंडेबा सूर्यवंशी, भारत आगलावे, हिरामन बडवणे, देवराव आगलावे, दीपक आगलावे यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.